अतिथी, मान्यवर, सर्वच पालक, शिक्षक आणि उपस्थित सर्वांचंच मी सर्वप्रथम प्रसन्न पब्लिकेशनच्या वतीने सर्वप्रथम सहर्ष असं स्वागत.
आजच्या या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने तसेच दीपस्तंभ पुरस्कार वितरण सोहळा, राज्यस्तरीय प्रसन्न ऑलिम्पियाड नवोदय फाउंडेशन स्पर्धा परीक्षा, नवोदय फाउंडेशन इयत्ता पहिली ते चौथी मार्गदर्शिका पुस्तक पुस्तक प्रकाशन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय श्री रणजित सिंहजी मोहिते पाटील, आमदार, महाराष्ट्र विधान परिषद, तसेच माननीय प्रियंकाजी मोहिते, I P S, तेविसाव्या वर्षी परीक्षा उत्तीर्ण, माजी विद्यार्थिनी, नवोदय विद्यालय नाशिक, माननीय श्री आनंदजी बनसोडे, आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक, एव्हरेस्टवीर, विश्वविक्रमवीर, लेखक आणि आंतरराष्ट्रीय मोटिवेशनल स्पीकर, हे सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. आपला प्रसन्न पब्लिकेशनच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
मंजिलों उन्हों के मिलती है, मंजिलों उन्हों के मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलों उन्हों के मिलती है उसके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. असे सामाजिक, समाजकार्य, व्यवसाय, संशोधन, आरोग्य अशा एक ना अनेक क्षेत्रातील हा रत्नांचा सन्मान सोहळा. याच सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वच सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक, शैक्षणिक अशा एक ना अनेक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं आणि उपस्थित सर्वांचंच मी प्रसन्न पब्लिकेशनच्या वतीने निवेदिका कुमारी वैष्णव यादव सर्वप्रथम सहर्ष असं हार्दिक स्वागत करीते. आगतम स्वागतम शुभ स्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम.
सन्माननीय श्री महारुद्र परजणे साहेब, एपीआय, राष्ट्रपती शौर्य पारितोषिक विजेते, आपणही उपस्थित आहात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. अभिनेते दीपकजी साठे, महाराष्ट्राचा आवडता कार्यक्रम, आजच्या सोहळ्याचे खास आकर्षण आणि संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारं झी मराठी चला हवा येऊ द्या फेम सिनेस्टार अभिनेते दीपकजी साठे, आपणही उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत प्रसन्न पब्लिकेशनच्या वतीनं. सन्माननीय श्री शीतलजी नकाते, अभियंता वर्ग एक, आपणही उपस्थित आहात. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय श्री पब्लिकेशनच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होत असतो. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होत असतो. कित्येक कळप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडत असतो. कित्येक कळप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडत असतो. हजारो शिंपले उघडल्यावरती एक मोती दिसतो. हजारो शिंपले सापडल्यावरती एखादा मोती दिसतो. शेकडो माणसं शेकडो माणसं शोधल्यावरती एखादाच मौल्यवान असतो. अशा प्रकारे स्वतःच्या कर्तृत्वाने विविध पोहोचून समाजाची आन बान शान ठरलेले आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती.
खरं तर आजच्या सोहळ्याचे आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक तुम्हाला सर्वांचे आदरणीय सन्माननीय श्री दांडोरे सर, आपणास विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं. आपणास विनंती आहे या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने.
आजच्या या प्रसन्न ऑलिम्पियाड परीक्षेच्या गुणगौरव सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मार्गदर्शकांचं मी प्रसन्न पब्लिकेशनचा संस्थापक नवनाथ दांडोरे या नात्याने सर्वांचं स्वागत करतो. आणि वेळेचं भान ठेवता जास्त वेळ न घेता अगदी वेळात वेळ काढून दादा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. महाराष्ट्रातील बऱ्याच पालकांनी फोन केले, अकलूजमध्ये कार्यक्रम आहे म्हणजे नंतर दादा कार्यक्रमाला आले पाहिजेत, त्यानुसार दादा आलेले आहेत. आणि मित्रांनो, जास्त न सांगता प्रसन्न पब्लिकेशन Akluj या नावानं लावलेलं रोपटं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे, ज्याचा मला अभिमान आहे. आणि माझं या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच स्वप्न आहे की आज मी जे अधिकारी व्यासपीठावर बोलवतोय ते अधिकारी उद्या खाली बसलेले फेटा बांधलेले माझे विद्यार्थी असतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो. माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रसन्न ऑलिम्पियाडचे मुख्य प्रवर्तक जित जितेंद्र उंडाळे सर यांच्या अथक मेहनतीनं हा सगळा प्रसन्न ऑलिम्पियाड उभा राहिला आहे. सर्वांचं धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर शेख सर, आपणास विनंती.
सुंदर अशा प्रास्ताविकानंतर सन्मान्य दांडोरे सरांचा एकच मिनिटामध्ये मी त्यांचा प्रवास तुमच्या समोर ठेवतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघडोळ वस्तीमध्ये उपशिक्षक म्हणून ते ज्या वेळेला लागले, ज्या शाळेमध्ये त्यांनी कार्य केलं दहा वर्ष, त्या शाळेच्या समोरच्या रस्त्यावर त्यांच्या वडिलांनी खडीकरणाचं काम केलेलं होतं. आपल्या वडिलांच्या कष्टाचं चीज व्हावं म्हणून हा व्यक्ती हा शिक्षक म्हणून समाजासाठी धडपडत आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये प्रसन्न फाउंडेशनच्या चार प्रकारच्या परीक्षा आणि स्पर्धा परीक्षामधलं त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट असं आहे. यानंतर मी अध्यक्ष पदासाठी आवर्जून विनंती करतो सन्मान्य रणजितसिंह मोहिते पाटील आमचे दादा यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना मनपूर्वक विनंती करतो.
आमचे सहकारी शिक्षक, आमचे गुरुवर्य शेख सर यांनी जी सूचना दिली या सूचनेस मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे. त्यानंतर आदरणीय दादांना एक कार्यक्रम कार्यक्रमाचं नियोजन असल्या कारणे वेळाअभावी मी आपणास विनंती करतो की आपण आम्हास मार्गदर्शन करावं.
माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, तर काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, तर काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा व्यक्तिमत्वांच्या तेजाने, प्रकाशले हे सदन अशा व्यक्तिमत्वांच्या तेजाने. सन्मान करूयात मान्यवरांचेच आदरभावाने, सन्मान करूया मान्यवरांचेच आदरभावाने. पाकळ्या
सन्माननीय दादांच्या उपस्थितीमध्ये नवोदय फाउंडेशन एक ते चार मार्गदर्शिका प्रकाशन सोहळा आणि एका वर्षामध्ये बारा महिन्यामध्ये पंचवीस हजार पुस्तकांचं सेलिब्रेशन याचा सोहळा आपल्या पुढं सादर होत आहे.
पाकळ्यांचं गळणं म्हणजेच फुलांचं मरण असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजेच.
यानंतर दादासाहेबांचा सन्मान प्रसन्न फाउंडेशनच्या वतीने होत आहे.
हा सन्मान होत आहे तुमच्या कुशल नेतृत्वाचा, हा सन्मान होत आहे तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा, हा सन्मान होतोय तुमच्या निरपेक्ष दातृत्वाचा, हा सन्मान होतोय एका असामान्य व्यक्तिमत्वाचा. खरं तर प्रयत्नवादी माणसं साध्य स्वप्नावर उतरवतात, स्वप्न साकारणारी माणसं धैर्यवादी असतात आणि धैर्याचा वेस घेणारी माणसं धाडसी असतात आणि धाडसी माणसं नशिबावर नाही तर स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात. असंच एक आपल्यातील कर्तृत्वान नेतृत्व सन्माननीय श्री रणजित सिंहजी मोहिते पाटील यांचा स्वीकार संपन्न होत आहे.
सन्माननीय डॉक्टर Nishigandha Chavan madam M B B S यांचंही आजच्या या कार्यक्रमासाठी आगमन झालेलं आहे, तरी मॅडमचं सहर्षाचं हार्दिक स्वागत.
यानंतर आपल्यासमोर पुस्तक प्रकाशन सोहळा सन्माननीय दादासाहेबांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
नवोदय फाउंडेशन इयत्ता पहिली ते चौथी मार्गदर्शिका प्रकाशन सोहळा सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय श्री रणजित सिंहजी मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत होतोय.
पाकळ्यांचं गळणं म्हणजेच फुलांचं मरण असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजेच फुलांचं मरण असतं. मरतानाही सुगंध देणं यातच सारं आयुष्य असतं. मरतानाही सुगंध देणं यातच सारं आयुष्य असतं. असं आयुष्य जगणं म्हणजे खरंच सोनं असतं. पण अशा आयुष्यात तुमच्यासारखे स्नेही मिळाले हे तर सोन्याहूनही पिवळं असतं, हे तर सोन्याहूनही पिवळं असतं.
आजच्या या नवोदय फाउंडेशन इयत्ता पहिली ते चौथी मार्गदर्शिक पुस्तकाचं प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे.